नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता देवीने कौल न दिल्यामुळे जानकी आणि ऋषिकेशला खूपच टेन्शन आलेले असतात. पण मात्र गुरुजी बोलतात, हा इथला कौल खरा असतो आणि हो, आपण काहीतरी अभिषेक वगैरे करून घेऊया, तुम्ही जाऊ शकता आता. तर आता जानकी आणि ऋषिकेश मंदिराच्या बाहेर येतात. पण मात्र जानकी म्हणत असते, आपण हे लग्न करून खूप मोठी चूक तर करत नाही आहोत ना? तेव्हा ऋषिकेश आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आता ओवी सौमित्र काकाच्या रूममध्ये जाऊन त्याला बनवलेलं घर दाखवत असते. तर तिने आता बरोबर घरात प्रत्येकाची जागेवरती त्याचे फोटो मांडलेले असतात. सारंग काकाचा फोटो तिने बागेत लावलेला असतो, कारण तो नेहमी बागेत काम करत असतो ना. पण मात्र सौमित्राचा फोटो कुठेच दिसत नाही. तेव्हा सौमित्र विचारतो, अगं ओवी पण मी कुठे? तेव्हा ओवी बोलते, काका तू कुठे घरी असतोस, तू सारखा ऑफिसमध्येच असतो ना. तेव्हा आता लगेच सौमित्र नाराज होतो. तेव्हा ओवी बोलते, नाराज नको हो, तू माझा डॅशिंग काका आहे, हे बघ तुझा पण फोटो घेतलाय मी, लावला, असे म्हणून आता त्याला फोटो लावून दाखवते. त्याच वेळेस आता लगेच ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, हाय सौमित्र, काय करतोय? आता मात्र ऐश्वर्याला बघता सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या तू इथे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो मी इथे येऊ शकत नाही का? कसं आहे ना, आपली ही रूम आहे ना, ती मला सगळी काही चेंज करायची एकदम माझ्या पद्धतीने. मग आता ती सर्व रूमचे फोटो काढू लागते. तेव्हा सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या तू काय करते? तेव्हा ऐश्वर्या बोलते, अरे माझ्या डिझायनरला मी हे सर्व फोटो पाठवणार आहे, मग ना कशा पद्धतीने रूम डिझायनर करायची ना हे ते ठरवतील बरोबर. मग माझी माणसं इथे येतील आणि ते त्यांचं त्यांचं काम सुरू करतील. आता मात्र लगेच ओवी म्हणते, सौमित्र काका. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते, तू काय करतेस इथे, चल निघ बाहेर, इथे दोन मोठी माणसं बोलतायत ना, त्यांच्या म गप्पा ऐकून असं शिकवलं नाही का तुला तुझ्या आईने, चल निघ. तेव्हा आता ओवी लगेच नाराज होऊन तिथून निघालेली असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आणि हा तुझा पसारा कोण घेणार, जर जा घेऊन इथून. तर असे म्हणून लगेचच तिला बाहेर काढून देते. तेव्हा सौमित्र बोलतो, इथे खेळली असती तर काय बिघडलं असतं? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सोड ना तिला, तू माझं बघ ना, इथे आपण किती मस्त डिस्कशन करतोय, मला ना ही रूम अशी भारी बनवायची आहे ना, आपण ना अशी मस्त मोठी रूम बनवूया, आणि ह्या भिंतीच्या पलीकडे काय आहे? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, तिकडे पण रूमच आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आपण ना ही भिंतच पाडून टाकू, म्हणजे ना दोन रूममुळे किती मोठी रूम होईल, हो की नाही? तेव्हा तर सौमित्र बोलतो, ऐश्वर्या काय करतेस तू? अगं पलीकडे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाची रूम आहे, त्यामुळे हे सगळे निर्णय जानकी वहिनीच घेत असते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, हो म्हणजे तिकडं ऐश्वर्या ही जाऊ शकत, कारण तिकडे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीची रूम आहे ना, बरं जाऊ दे, आपण ना कलर करून घेऊया. त्याच वेळेस लगेच तिथे ड्रायव्हरमध्ये अवंतिकाचा फोटो असतो. आता मात्र ऐश्वर्या तिथे जाणार, ते सौमित्र पटकन जाऊन ते ड्रायव्हर बंद करतो. तेव्हा सौमित्र म्हणतो, लग्न घर म्हटल्यानंतर कलर करावाच लागेल घराला, पण हे सगळे निर्णय जानकी वहिनी घेते, त्यामुळे एकदा आपल्याला त्यांना विचारावं लागेल, हो की नाही? तेव्हा आता ऐश्वर्या लगेच मनाशीच म्हणते, सारखं सारखं जानकी वहिनी जानकी वहिनी, बरं जाऊ दे, मला कुठे या घरात जास्त दिवस राहायचं आहे, सौमित्राला घेऊन मी माझ्या सेपरेट बंगल्यात राहणार आहे.
तरी ते आता लगेच ती म्हणते, चल चल सौमित्र, मी आता निघते, असे म्हणून ती बाहेर येते. तर इकडे आता ऋषिकेश जानकीला समजावत असतो. तेव्हा जानकी म्हणत असते, आपण हे लग्न जमवून खूप मोठी चूक करत आहो का? काय होतंय, देवीने असा का संकेत दिला असेल बरं? तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघ, आपली देवीवरती श्रद्धा आहे ना, मग कुठल्या कामात संकट अडथळा येत नाही. उलट देवीने संकेत दिलाय, त्यामुळे आपण यावर मार्ग काढू शकतो. आणि हो, प्रत्येक कामात काहीतरी अडथळा येतच असतो, त्यावर आपण उपाय शोधायचे असतात, मार्ग शोधायचे असतात, असं घाबरून जायचं नाही. आणि हो, ही गोष्ट घरी कुणालाही सांगू नको, कारण आईला जर सांगितलं तर तिला खूप टेन्शन येईल, त्यामुळे तूही मनातून काढून टाक, आपण यावर नक्की उपाय शोधू, असे म्हणून आता ते दोघेही घरी निघालेले असतात. तर इकडे आता ऐश्वर्या ही बाहेर हॉलमध्ये येते. तर तिथे ओवीने ते बनवलेलं घर ठेवलेलं असतं. तर आता लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे हे आहे काय ऐश्वर्या तील या जानकी आणि ऋषिकेशची जागा, सगळं काही त्या दोघांच्या हातात, काही निर्णय घ्यायचे असेल तर जानकी वहिनीला विचारायचं. पण हो, एकतर मी या घरात राहील, नाहीतर या दोघांना तरी या घरातून बाहेर काढेल. वेळ कशाला करायचा, लगेच काढूया ना, असे म्हणून आता त्या घरासमोर बसते आणि म्हणते, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी, मी तुम्हाला घराबाहेर काढते. आता लगेच जर समजा त्यांचा होकार आला तसं ती उत्तर घेते आणि म्हणते, अरे बापरे, तुम्ही हो म्हटलाय ना, मग तुमचा शब्द पाळायलाच हवा, चला चला चला, असे म्हणून उशीर कशाला करायचा, असे म्हणून आता ते लगेच त्या दोघांचेही फोटो हातात घेते आणि म्हणते, बघा या घरातून लवकरात लवकर मी तुम्हाला कसं बाहेर काढते ते, असे म्हणून आता लगेच ते फोटो हातात घेते आणि बाहेर येते. तर बाहेर इथे कचराकुंडी ठेवलेली असते, त्या कचराकुंडीमध्ये लगेच त्या दोघांचेही फोटो टाकून देते आणि म्हणते, हीच आहे तुमची लायकी, असे म्हणून आता तिथून निघून जाते. तर इकडे सौमित्र अवंतिकाचा तो ड्रावरमधील फोटो काढतो आणि हातात घेतो आणि म्हणतो, अवंतिका, तू मला सोडून खरंच खूप दूर गेली, पण मला तुझं खूप आठवण येते, खूप प्रेम आहे माझं, त्यामुळेच तर मी अशा मुलीशी लग्न करायला लागलो, कारण कायमची सोडून गेली, पण हा निर्णय घेऊन मी मोठी चूक तर केली नाही ना, असे आता तो मनाशी म्हणत असतो. तर इकडे आता अवंतिका खूपच चिडचिड करत घरी आलेली असते. तेव्हा तिचे डॅड तिला म्हणत असतात, अवंतिका, असं पोस्टर फाडून काय होणार आहे, का असं वागतेस तू? तेव्हा लगेच अवंतिका बोलते, कारण माझं सौमित्रावरती प्रेम आहे आणि त्याचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे, पण असं का करतोय, का त्या मुलीकडे जातोय? नाही नाही, सौमित्र माझ्याशिवाय जगूच शकत नाही. तेव्हा आता त्याचे डॅड बोलतात, अगं तुझ्यावरती प्रेम असतं तर तो लग्नाला तयार कशाला झाला असता? लग्नाला तयार झाला ना तो, म्हणजे तुला विसरलाय तो, तू पण विसर, मूव ऑन हो पुढे. तर आता तुझ्या पुढे खूप मोठं करिअर पडलंय, सगळं काही आहे, कशाला त्याच्या मागे मागे लागते? तेव्हा अवंतिका बोलते, नो डॅड, माझं सौमित्रावरती खरंच प्रेम आहे आणि मी त्याला कधीही विसरू शकत नाही. जर माझ्या आयुष्यात तो गेला तर मीही माझं आयुष्य संपवेल, असे म्हणून आता अवंतिका रागातच वरती निघून जाते. तेव्हा आता तिचे डॅड मनाशीच म्हणतात, मी खूप मोठी चूक तर केली नाही ना?
काय होणार आहे आता, असे आता ते विचार करत असतात. तर इकडे आता ओवी रडत असते. तेवढ्यात आता ऋषिकेश आणि जानकी घरी येतात. तर रामू आणि ओवी सगळीकडे सोफ्याखाली तिच्या आईबाबांचे फोटो शोधत असतात. तर आता लगेच जानकी म्हणते, काय झाले ओवी, काही हरवलं आहे का तुझं? तू खेळण्या व्यवस्थित ठेवत का नाही? तेव्हा ओवी बोलते, मी ना घर बनवत होते, सौमित्र काकाला दाखवत होते माझं घर, त्याच वेळेस ती आंटी आली आणि तिने मला बाहेर काढून दिलं. तेव्हा आता लगेच ऋषिकेश रामू काकांना विचारतो, घरात कोणी आलं होतं का? तेव्हा रामू काका बोलतात, हो, ऐश्वर्या मॅम आल्या होत्या. तर आता लगेच जानकी म्हणते, काय, ऐश्वर्या इकडे आली होती? तेव्हा लगेच ओवी म्हणते, हो, ती आंटी आली होती, तिने ना मला घरातून काढून दिलं सौमित्र काकाच्या रूममधून आणि माझ्यावरती खूप ओरडली. ए आई, मला ती आंटी नाही आवडत हा. तेव्हा आता लगेच ओवी रडू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ओवी बाळा रडू नको बरं, शांत हो. तेव्हा ओवी म्हणते, का रडू नको, इथे माझ्या घरात आईबाबाच नसतील तर काय उपयोग त्या घराचा. तेव्हा जानकी म्हणते, आपण शोधून काढूया, थांब, रडू नको बरं. मग आता लगेच ऋषिकेश म्हणतो, रामू काका बाहेर कुठे सापडतील का बघा बरं जा. तर आता रामू काका इकडे बाहेर येतात. तर त्यांना त्या कचराकुंडीमध्ये ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीचा फोटो सापडतो. तर ते आता लगेच जानकी वहिनीला बाहेर आवाज देतात. तर इथे जानकी बाहेर येते आणि आता कचराकुंडीत आपला फोटो बघून तिला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा ती बोलते, हे फोटो इथे कसे आले? तेव्हा आता रामू काकाही म्हणतात, काय माहिती. तर आता लगेच जानकीला आठवतं की घरात फक्त ऐश्वर्या आलेली असते. आता मात्र हे फोटो शंभर टक्के ऐश्वर्यानेच टाकले याची तिला खात्री झालेली असते. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, असं का करू शकतो कोणी? तर आता ती फोटो पुसून काढते आणि पुन्हा ओवीकडे घेऊन येते आणि म्हणते, ओवी हे बघ, तुझे आई बाबा सापडले, आता झालं ना तुझं घर पूर्ण, आता रडायचं नाही. आता ओवी लगेच हसते आणि म्हणते, thank you आई बाबा. आता मात्र इथे जानकीच्या मनात खूप टेन्शन आलेले असते, कारण देवी आईचा कौल एकीकडे आणि हा देवी आईने दुसरा संकेत तर नसेल दिला ना ऐश्वर्याच्या बाबतीत. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अवंतिकाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला असतो. तिने आपल्या हाताची नस कापून घेतलेली असते. तर तिचे बाबा आता जोरजोरात दरवाजे तोडून टाकतात. तर अवंतिकाची झालेली अवस्था बघतात. आता ते सौमित्राला कळवतात. तर इथे आता सौमित्रालाही खूप टेन्शन आलेले असते. तर आता इकडे सौमित्रा आणि जानकीने देवापुढे दिवा लावून सौमित्रा आणि ऐश्वर्याच्या लग्नाची पत्रिका ठेवलेली असते. आता मात्र त्याच वेळेस लगेच तो दिवा विझलेला असतो. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी हे सगळं काय होऊन बसलंय, या घरात शुभमंगल कार्य आहे आणि असं दिवा विझणं हे खूप वाईट आहे, काय होणार आहे, हा कुठला अपशकुन आहे. आता मात्र त्या दोघीही घाबरून जातात. तर इकडे आता सौमित्र जानकी वहिनीला म्हणतो, अवंतिकाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आणि मी जर हे लग्न केलं तर ती कायमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल, त्यामुळे मी हे लग्न नाही करू शकत. त्यामुळे आता मात्र जानकीला खूपच टेन्शन येते. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.